शिवछत्रपती महाराज की शुभ सकाळ मित्रांनो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मी Sevendra Manjalkar घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी आज आहे फर्स्ट जानेवारी, म्हणजे एक जानेवारी. मागचं वर्ष हे आपलं गेलं, अगदी सुखदायीच गेलं असेल, कदाचित कदाचित नाही गेलं असेल, पण हे वर्ष आपलं सुखदायी जावो, आयुष्य समृद्धी जावो आणि ईश्वरचरणीच प्रार्थना की आपलं हे जीवन मात्र म्हणजे हे वर्ष आनंद आनंदाने भरभराटीचं जावो. तर तर म्हणजे आता आज आहे फर्स्ट जानेवारी आणि आजपासून परत एकदा जिम सुरू केलं आहे. किती दि महिन्याने किती महिने हो किती महिन्याने तरी सुरू केलं आहे. तर आता जातो जिमला. तर सकाळ सकाळी म्हटलं व्लॉग सुरू करूया, कारण का आता गेली तीन चार वर्ष तरी आपलं हे चालू आहे की नाही चांगलं काहीतरी चांगले चांगल्या ठिकाणी जाऊया, चांगलं बॅकग्राऊंड घेऊया आणि ते घेता घेता आपलं वर्ष दोन तीन वर्ष तरी फेल गेलेले आहेत. त्यामुळे आता ह्या एक जानेवारीपासून असं ठरवलं आहे की बॅकग्राऊंड गेलं चुलीत, बॅकग्राऊंड गेलं चुलीत, जे काय असेल जे कुठून असेल तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे बस. म्हणूनच सकाळ सकाळी एकदम फर्स्ट क्लास व्लॉग बनवतोय एकदम. आणि आणि म्हणूनच मी सकाळपासून अगदी व्लॉग व्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे. थंडी पण वाजते त्यामुळे जरा शब्द जरा पडतायत. तर सकाळ सकाळी व्लॉग बनवायला सुरुवात केली आहे, जेणेकरून तुम्हा सर्वांना आता डेली व्लॉग बघायला मिळतील. जे ते काही असून दे, छोटा ना छोटा काहीतरी आपल्या चॅनलवरती आता पडेल, कारण का बस झालं, गेली मागची वर्ष गेली रामारामीत, आता ही हा हे तरी वर्ष एकदम मेहनतीचं जाऊ, तीच फक्त प्रार्थना ईश्वरचरणी. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, दोन हजार चोवीसने मला घडवलं, दोन हजार पंचवीसने शिकवलं की कसं माणसाने वागतात आपल्यासोबत वगैरे वगैरे. आणि आता दोन हजार सव्वीस हे वर्ष असेल तर आपल्या फक्त मेहनतीचं वर्ष असेल, त्यामुळे सपोर्ट नक्की करा. गाईज आमच्या राजापूरला थंडी बघा किती आहे ती, जेणेकरून बघा इकडे शेकोटी पण पेटवलेली आहे. शिवछत्रपती महाराज की शुभ सकाळ मित्रांनो. तर गाईज आता आम्ही उतरलोय गाडीवरून, आता जातो जरा जिमला. हे आहे आपलं राजापूर स्कूल राजापूर, जिथे तर इथे काल बक्षीस समारंभ होता राजापूर स्कूलचा वार्षिक बक्षीस समारंभ. तर तिथे आपला काल मयूर सुद्धा आहे आपला, जे की आपल्या व्हिडिओतून दिसतो, त्याला उत्कृष्ट खेळाडू या वर्षातील उत्कृष्ट खेळाडू अशी याची देऊन ब बक्षीस देऊन त्याचं स्वागत केलेलं आहे. म्हणजे चांगला खेळतो तो खो खो वगैरे. आता जातो जिमला वरती.
डोळे वगैरे सुजले आहेत. राजू जिमकडे जा समोर पाहिजे होतं इथे, म्हणजे कसं झालं असं राजू जिमकडे जा. <laughs> तर मित्रांनो आता आलोय मी जिमला. इकडे आहे आपलं जिम, सर्व सामान वगैरे. आणि आपलं कमबॅक करण्याचं कारण म्हणजे म्हणजे काय माहिती आहे, आपला सूरज भाऊ. मी येणार होतो जिमला, पण हा म्हणतो जाऊया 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 ना, आपल्याला करायचंच आहे, बॉडी बनवायचीच आहे. म्हणून आजपासून आपण सुरुवात केलेली आहे शंभर टक्के. आणि ते आता किती दिवस राहणार आहे ते आम्हाला नाही माहिती, किती दिवस आम्ही जिम करणार आहेत, काय करणार आहे ते आम्हाला नाही माहिती. हा. आणि काय आमचं ठरलं होतं की सकाळी साडेपाच वाजता यायचं, पण आमचं काय झालं, भाऊ माझा आला साडे साडेपाचला आला, पण मी बाई एकदम झोपलेला, एकदम झोपलेला गाढ अगदी. दररोजचं आपलं नऊ वाजता उठायचं त्या सिच्युएशनला मी झोपलेला होतो. आणि रात्री आमचं ठरलं होतं की साडेपाच वाजता जिमला जायचं म्हणून. आणि काय झालं, आणि साडेपाच वाजून गेले, सहा साडेसहा झाले. मला झपकन जाग आली, बाहेरून बघितलं तर अरे बापरे, म्हटलं उजेड पडला एकदम. आणि आता म्हटलं शिव्या खाणार, म्हटलं मी आता आता म्हटलं मी शिव्या खाणार शंभर टक्के. तसाच उठलो, तसाच फक्त तोंड फक्त धुतलं आणि फक्त आलो. आता बघतो जरा इकडे तिकडे वरच्यावर करतो जरा आणि कल्टी मारतो. चल.
One hour later.
तर मित्रांनो, आता वर्कआउट करून झालेला आहे आणि आता आम्ही जातोय घरी. <laughs> आज मजा नाही आली, पहिलाच दिवस होता म्हणून मजा नाही आली. आता आम्ही जातोय घरी. चलो घरी जातो आणि नंतर ब्लॉग संपवतो. टाटा. आमचं प्री वर्कआउट बघताय तुम्ही, स्पेशल गुळाचा चहा. हे आमचं राजापूर. <laughs> ते बघितलात म्हणून आम्ही चहा पितोय. गुळाचे फायदे, गुळाच्या चहाचे फायदे. काय आता मस्त घरी गेलो होतो. घरी गेल्या गेल्या बापाने हाकलून लावलं घराच्या बाहेर, जा का कात्र म्हणतात जा. आणि बागेत गुरखा आहे त्याला घेऊन यायचे घरी. तर आता आलोय बागेत. गुरखा पण आलेला आहे. गाडीचा आवाज आल्याबरोबर बरं आला, नाही तर मला बागेत जायला लागलं असतं. न घरी.
के साथ बंदर आके सब खा रहे थे।
ये मोर मोर ना,
हाँ, बहुत खाता है,
काजू काजू आहे क्या? काजू काजू.
आज बहुत आया।
हाँ, इस साल बहुत बढ़िया सीजन.
बता दे आज क्या आदमी बता दे।
हाँ और हाँ, सेठ को बोलो. बहुत बढ़िया, इस साल बहुत बढ़िया है. अब देखेंगे, भगवान ने दिया हुआ नहीं तो रखेगा वही. हाँ हाँ
तो तीन तीन जगह में घूमने का तो पक्का नहीं बनेगा, उधर जाएगा तो उधर खा लेंगे, उधर जाएगा उधर।
हाँ, यही तो बंदर को भी खिलाना मांगता है ना, बंदर को भी खिलाना मांगता है ना. हाँ.
हा. हॅलो गायस, तर मित्रांनो आता आलोय घरी मी. मस्त मस्त आपला चहा वगैरे झालेला आहे परत एकदा डबल. आणि आता म्हटलं जरा उन्हाळ बसूया जरा. आमच्या घरामध्ये ना सूर्याची किरणं बघ कशी येतात ती, मस्त. मित्रांनो आज आहे एक जानेवारी. तर सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्ने, नवी आशा, नवी उमेद घेऊन नवीन वर्षाचे स्वागत करूया. दोन हजार सव्वीस या वर्षात आपली सर्व स्वप्ने व आकांक्षा पूर्ण होत, तसेच सुखाचे आनंदाचे हे वर्ष भरभराटीस जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.